वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनाला खासदार इम्तियाज जलील यांना आमंत्रण न दिल्यानं गोंधळ निर्माण झाला. तर भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जलीलांसमोरच मोदी मोदीच्या घोषणा दिल्या. त्यामुळे संभाजीनगर स्टेशनवर काही काळ एमआयएम आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला. उद्घाटनाआधी जोरदार घोषणाबाजीही झाली. जालना मुंबई दरम्यान आजपासून वंदे भारत रेल्वे सुरू झाली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते या मार्गावरील वंदे भारतचं लोकार्पण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे यांनी या गाडीनं जालना मुंबई प्रवास केला. कोल्हापुरातील माणगाव ग्रामपंचायतीनं अनोखा निर्णय घेतलाय. गावातील प्रत्येक मुलीला तिच्या लग्नात ग्रामपंचायतीकडनं संसार सेट भेट दिली, दिला जाणार आहे. सरपंच राजू मगदुमांसह सदस्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. सावित्रीबाई फुले जयंतीला तीन जानेवारीपासून हा उपक्रम राबवला जाईल. अकरा हजार रुपयांचं संसार उपयोगी साहित्य वधूवराला दिलं जाईल. कोल्हापूर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
शहराशेजारील गावांनी एकत्र येत हद्दवाढीला विरोध केलाय. कोल्हापूर महापालिका शहराचा विकास करू शकणार नाही, मग आमचा काय विकास कराल, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. तसंच राज्य सरकारनं जोर जबरदस्तीनं हद्दवाढ केली तर खपवून घेणार नाही, असा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. चंद्रपुरात जाचक हिट अँड रन कायदा दोन हजार तेवीस विरोधात वाहन चालकांनी निषेध रॅली काढली. अनेकदा वाहन चालकांची चूक नसतानाही अपघात होतात. अशावेळी नवीन कायद्यानुसार चालकांना दोषी ठरवून हत्येचं कलम तसंच दहा वर्षांचा तुरुंगवास आणि दोन ते दहा लाखांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करायची मागणी यावेळी करण्यात आली आहे. काँग्रेसचे माजी आमदार sunilkedar यांचा जेलमधला मुक्काम वाढलाय, कारण सत्र न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळलाय. हे प्रकरण पैशांशी संबंधित असल्यानं जामीन दिल्यास चुकीचा संदेश जाईल असं कोर्टानं म्हटलंय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी केदार यांच्यासह पाच इतर आरोपींना पाच वर्षांची शिक्षा आणि साडेबारा लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय.